तर मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा पोलीस भरती विषयात आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. एक सत्तावीस ऑक्टोबरचा जी आर आहे. त्या जी आरमध्ये आता एक नमूद करण्यात आलेलं आहे की मुलांचं वय जे वाढवलेलं आहे. आता वयाबद्दल प्रश्न होता पोरांचा, तो हा एक छोट्याशा एका व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करून टाकू. पहा, तुमचं जे वय होतं, वय किती वाढून दिलं, पोराचे एवढे फोन, सर ब्याण्णववाले देता येते का, त्र्याण्णववाले, एक्क्याण्णववाले बसते का, आम्ही नव्वदवाले बसतो का? हा जो विषय एक जानेवारी, ही तारीख जे एक जानेवारी दोन हजार बावीसमध्ये तुमचं वय होतं काय, ह्या दोन हजार बावीसपर्यंत तुमचं वय बसत होतं काय, म्हणजे बावीसमध्ये जर बावीसमध्ये जर तुमचं वय गेलं असन, प्लस तेवीसमध्ये जर तुमचं वय गेलं असन, चोवीसमध्ये जर तुमचं वय गेलं असन, किंवा या दोन हजार पंचवीसमध्ये जर तुमचं वय गेलं असन, म्हणजे तीन वर्षे तुम्हाला वाढून भेटलेले आहे. म्हणजे नॉर्मली पस्तीसपर्यंत तुम्हाला आता भरती देता येते. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता, एक सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. पहा, सरकारनं सांगितलं जी आर आहे, माझ्याजवळ जी आर आहे, जी आरमधलं सांगू राहिलो, दोन हजार बावीस ते पंचवीसपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचं वय वाढून म्हणजे वय निघून गेलेलं आहे त्यांना एक वेळची संधी म्हणून ही तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि मग लागलं सव्वीस, म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीस जर लागलं आणि मग जर तुमचं वय गेलं तर विसरून जा, याच्यानंतर कोणतं शासन तुम्हाला वय वाढून देईन, कारण ना याच्यानंतर कोणता कोरोना येईन ना तुमच्याजवळ काही कारण राहील, म्हणजे नो कोरोना नो कारण. एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या नंतर जर तुमचं वय गेलं तर विषय संपला आहे. म्हणून आता प्रामाणिकपणे अभ्यास करा, धावा, बस फोकस करा ग्राउंड आणि अभ्यास. आता ग्राउंड आणि अभ्यासचा विषय आला तर दुपारी दुपारी एक व्हिडिओ बनवला होता, सकाळी व्हिडिओ बनवला होता, त्याच्यात मी सांगितलं होतं नोट्स वगैरे सर्व उपलब्ध आहे. तर आता त्याचा जेणेकरून फायदा घ्या. महत्त्वाचा एक म आणखी महत्त्वाचा मुद्दा, आपल्या पेपर सेट बॅचमध्ये संध्याकाळी सहा ते आठमध्ये विद्यार्थी वाढत आहे आणि प्लस विषय असा आहे की मुलं मधातून जरी जॉईन केले तरी त्याला रोज रोजचा एक पेपर भेटतेच कोणत्याही जिल्ह्याचा. तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता आत्ता साईनगरमध्ये. बॅच जॉईन केल्यानंतर तुम्ही पुन्हा जे विद्यार्थी नव्हते, जे दोन तीन दिवस लेट आले, त्याचे पेपर सेट आपण शेवटी शेवटी कवर करून देऊ. ठीक आहे. आणखी या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा, जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन जोडलेले आहे त्यांना चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करत जा. सबस्क्राईब करून घ्यायसाठी पहा किती महत्त्वाचा एक अपडेट होती. सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता हा मुद्दा, पस्तीसपर्यंत तुम्हाला भरती देता येते. आता एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याचे पोट्याचे कमेंट येईन किंवा कोणत्या कॅटेगरीचे, तर पहा जे नॉर्मली कॅटेगरीमध्ये असते S C, S T, O B C, N T, हे जी कॅटेगिरी आहे म्हणजे कास्टमध्ये बसते, त्या कास्टमध्ये तुम्ही वय पस्तीसपर्यंत भरती देऊ शकता. वयाच्या पस्तीसपर्यंत नॉर्मली तुम्ही भरती देऊ शकता या नियमात जर चाललो तर. आणि ओपनचं काय मग, तो ओपनले तुम्हाला तीस वय केलेलं आहे, तीसपर्यंत तुम्ही भरती देऊ शकता. तीस वर्षाचाही पोरगा ओपनचा यावर्षी भरती देऊ शकते. तुम्ही आता मला कॉल नका करू, मलाच कॉल करत असाल मग मी एकोणीसशे एक्क्याण्णवचा आहे बसन काय. अबे बाबा तू तुया तू विचार कर स्वतः, तू याच्यात बसतं काय. नाही समजत असेल काही तर आपले डॉक्युमेंट घेऊन डायरेक्ट सायबर कॅफे जाय, मला फॉर्म भरायचा आहे म्हणा, त्याला जन्मतारीख सांग, फॉर्म ॲक्सेप्ट झाला तर गेला तुझा फॉर्म भरला, नाही झाला तर विषय संपला. ठीक आहे, महत्त्वाची अपडेट होती. या व्हिडिओमध्ये इथं थांबू, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये उद्या सकाळी. पेपर शीटचे दहा गणित आपण रोज पोलीस भरतीचे जे पेपर शीट आहे त्याचे रोज दहा ते पंधरा गणित असं घेण्याचा प्रयत्न आहे चॅनलवर घ्यायचा आपल्या. तर पाहू उद्या सकाळीच घरून लाईव्ह यायचं, तर असा विचार आहे. तर कंटेंट खूप महत्त्वाचे आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा. ठीक आहे मित्रांनो, भेटू पुन्हा, तोपर्यंत जय हिंद.